खोपोली येथील माजी नगरसेवक मंगेश काळोखे यांच्या निर्घृण हत्येने राज्यभरात खळबळ उडाली असतानाच या प्रकरणावरून रायगडच्या राजकारणात आरोप प्रत्यारोपांचे रणकंदन माजले आहे. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील वाद आता थेट नेत्यांच्या वक्तव्यापर्यंत पोहोचला असून खोपोली हत्याकांड हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न न राहता राजकीय संघर्षाचा केंद्रबिंदू बनला आहे. या प्रकरणात आमदार महेंद्र थोरवेंनी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर गंभीर आरोप करत आक्रमक भूमिका घेतल्यानंतर वातावरण आणखी तापलंय. त्यावर राष्ट्रवादी नेत्या व मंत्री आदिती तटकरेंनी माध्यमांशी बोलताना थोरवेंचे संपूर्ण राजकारण तटकरे कुटुंबाभोवती फिरते असा खोचक टोला लगावत थेट टीकेचा बाण सोडला. थोरवेंनी स्वतःच्या मतदारसंघातील विकासाकडे लक्ष द्यावे असा सल्ला देत त्यांनी संघर्षाला अधिक धार दिली.
नाही, महेंद्र थोरवेंना तटकरे साहेबांव्यतिरिक्त त्यांना कोण दिसतच नाहीये सध्या. गेल्या एक दीड वर्षापासून आपण बघतोय की दिवस रात्र दिवस रात्र तटकरे साहेब, तटकरे कुटुंब हे यांच्या अवतीभोवतीच त्यांचं आयुष्य फिरतंय. खरं तर मला कधी कधी त्यांना आठवण करून द्यावीशी वाटते की ते एक आमदार आहेत विधानसभे मतदारसंघाचे आणि त्यांच्या मतदारसंघाच्या प्रश्नावर जर त्यांनी अधिक लक्ष घातलं असतं तर ही वेळ त्यांच्यावर आली नसती. त्याच्यामुळे आपल्या मतदारसंघातल्या प्रश्नांमध्ये जसे आम्ही जास्ती वेळ आमच्या मंत्रिमंडळातली जी जबाबदारी आहे, विधानसभा मतदारसंघ आहे, इथं जसं आम्ही लोकांच्या प्रश्नांमध्ये जास्ती आमचं पूर्ण वेळ आम्ही व्यतीत करत असतो, ते महेंद्रजींनी जर केलं तर त्यांच्याबाबतची ही जी सगळी नकारात्मक बाबी ज्या ऐकायला मिळत आहेत त्या मला वाटतं कमी होतील. पण कदाचित त्यांना तटकरे साहेबांचं म्हणजे एक ऑब्सेशन आपण म्हणतो, हे तशा पद्धतीचं त्यांचं झालेलं असल्यामुळे कुठे ना कुठेतरी वेगवेगळे खोटे आरोप करणं, मधल्याही कालावधीमध्ये कुठेही जिथेही काही संबंध नाही तिथं तटकरे साहेबांचं नाव घेणं, याचा अर्थ असा आहे की ते बेचैन झालेले आहेत तटकरे साहेबांच्या नावाने.
आदिती तटकरेंच्या या वक्तव्याला शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा युवक अधिकारी प्रसाद थोरवे यांनी नेरळ येथील विकास कामांच्या लोकार्पण प्रसंगी जोरदार प्रत्युत्तर दिले. गेल्या दहा वर्षात तटकरेंना कर्जत मतदारसंघ आठवला होता का, असा थेट सवाल करत लोकसभा निधीतील तब्बल नऊ कोटी रुपये एका मतदारसंघात वळवले गेल्याचा आरोप त्यांनी केला. मग रायगडमधील इतर विकास थांबला होता का, असा उपरोधिक सवाल उपस्थित करत त्यांनी राष्ट्रवादीवर निशाणा साधलाय. पुढे बोलताना प्रसाद थोरवे म्हणाले, तटकरेंनी केवळ कर्जतपुरते राजकारण न करता संपूर्ण महाराष्ट्राकडे लक्ष दिले असते तर विधानसभा निवडणुकीत दादांना नक्कीच त्याचा फायदा झाला असता. या खणखणीत प्रत्युत्तरामुळे रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटातील संघर्ष आणि आणखी तीव्र होण्याची चिन्ह स्पष्ट झाली आहेत.
काल देखील मी ती तटकरे ताईंची त्या ठिकाणी बाईट ऐकली. खासदार तटकरे साहेब वर बोलण्या इतका मी मोठा नाहीये, परंतु तटकरे ताई त्या ठिकाणी बोलल्या की आमदार साहेबांना जागोजागी फक्त तटकरे साहेबच दिसत आहेत. परंतु आपण जर पाहिलं, आमचं देखील तेच म्हणणं आहे की त्या ठिकाणी तटकरे साहेबांना देखील जागोजागी फक्त आमदार थोरवेच दिसत आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर संपूर्ण फक्त कर्जत मतदारसंघाचा तटकरे साहेबांना दिसतो. गेल्या निवडणुकीमध्ये फक्त रायगड जिल्ह्याच्या जेवढे काही विधानसभा क्षेत्र आहेत त्या संपूर्ण क्षेत्रामध्ये तटकरे साहेबांना फक्त कर्जत हाच मतदारसंघ दिसत होता. आपण जर पाहिलं तर बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची एक प्रशासकीय मान्यता आहे. लोकसभा क्षेत्रामध्ये माननीय तटकरे साहेबांना मिळालेला जो काही निधी होता जिल्हा नियोजनचा, तो पूर्ण नऊ कोटी रुपयाचा निधी फक्त कर्जत मतदारसंघामध्येच टाकण्यात आला. मग हा हे कशासाठी? रायगड लोकसभेमधले सगळे प्रश्न, सगळ्या व्यवस्था, सगळा विकास संपलेला आहे का की म्हणून तटकरे साहेब संपूर्ण नऊ कोटी रुपयाचा निधी फक्त कर्जत मतदारसंघामध्ये टाकतात? याचा अर्थ काय? मग तटकरे साहेबांना थोरवे साहेब दिसत नाही का? हा तटकरे साहेबांनी फार मोठे आहेत आमच्यापेक्षा, पण तटकरे साहेबांनी जर जेवढं लक्ष कर्जत मतदारसंघात दिलं तेवढंच लक्ष जर महाराष्ट्रामध्ये दिलं असतं विधानसभेला तर तेवढेच दादांना मदत झाली असती.